हिसवळ बुद्रुक माडवड शिवारातील विमलबाई सदगीर यांच्या नावे मंजूर झालेल्या मनरेगा विहीर प्रकरणात खोटे कागदपत्र सादर करून शासनाची फसवणूक झाल्याचा आरोप करत ज्ञानेश्वर सदगीर यांनी नांदगाव गटविकास कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
गट विकास अधिकारी यांनी 3 जून 2025 रोजी मला विहिरीची व नाल्याची तपासणी कामी पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहे. मी ग्रामपंचायत अधिकारी हिसवळ बुद्रुक दिनांक 4 जून 2025 रोजी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असता त्यांनी विहिरीचा मटेरियल नाल्याच्या मध्ये टाकलेलं आहे, तरी त्यांना सदर मटेरियल काढण्यासाठी 24 तासाची मुदत दिलेली आहे. 24 तासात ते पूर्ण नाला साफसफाई करून देण्यास तयार आहे.
गटविकास अधिकारी व तत्कालीन ग्रामसेवक चव्हाण यांनी चौकशी करून अहवाल सादर केला, मात्र उपोषणकर्त्यांनी तो स्वीकारण्यास नकार दिला. त्यामुळे उपोषण सुरूच आहे. प्रशासनाच्या हस्तक्षेपानंतरही आंदोलन मागे न घेतल्याने परिसरात खळबळ निर्माण झाली आहे.
पंचायत समिती नांदगाव येथे ज्ञानेश्वर शिवाजी सदगीर, राहणार हिसवळ बुद्रुक, नांदगाव यांनी दिनांक 26/5 रोजी उपोषणासाठी पत्र दिले असता ते दिनांक 3/5/25 पासून पंचायत समिती कार्यालयामध्ये उपोषणास बसलेले आहे.
साहेब बाहेर गेले होते.
त्यांना वेळोवेळी आम्ही सूचना देऊन उपोषण स्थगित करण्यासंबंधी सांगितले असता सर्व पत्रव्यवहार केला व 7 दिवसाच्या आत जे नाल्यामध्ये हे मटेरियल टाकलेले आहे ते काढण्यासाठी आम्ही 7 दिवसाची मुदत दिली आहे. तसेच ग्रामपंचायत हिसवळ बुद्रुक येथे सदर ग्रामपंचायत अधिकारी श्री चव्हाण साहेब यांनी पंचनामा करून पंचनामाचे प्रत पण आम्हाला सादर केलेले आहे. सर्व कागदपत्राची पूर्तता करून त्यांना उपोषण स्थगित करण्यासाठी आम्ही गेलो असता त्यांनी उपोषण स्थगित न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच ग्रामपंचायत अधिकारी यांनी त्यांना त्यावेळेस समजून सांगितले असता सदर जी पार्टी आहे त्यांनी पण ते मटेरियल काढून घेण्याचे पत्र दिलेले आहे व ते 24 तासात मटेरियल काढून घेण्याची 7 दिवसाची मुदत आपण त्यांना पत्र दिलेले आहे. सर्व कागदपत्राची पूर्तता केली आहे. तहसीलदार साहेबसुद्धा तिथे आलो, त्यांनी पण त्यांना समजून सांगितले. त्यांनी प्रत्येक कागदपत्र देण्यास नकार घेण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे आता यापुढे पंचायत समिती अखत्यारीमध्ये जे जे आम्ही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला व कागदपत्र पूर्तता केली आहे व त्यांना उपोषण मागे घेण्यासाठी व हवे ते सहकार्य करून <clears throat> उपोषण मागे घ्यावे असे सांगितले आहे. तरीसुद्धा त्यांचे उपोषण घेण्यास ठाम आहे. तरी आता यापुढे सर्वस्व जबाबदारी श्री उपोषणकर्त्याची राहील असे मी पंचायत समितीच्या वतीने गटविकास अधिकारीच्या वतीने सांगत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra 24 news channel, Nandgaon.